नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कोबीपासून कुरकुरीत भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला कोबी घेतला आहे. आता आपण हा कोबी स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण एका भांड्यामध्ये एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेला कोबी, एक वाटी कोबीसाठी अर्धा वाटी बेसन पीठ, 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपली भजी कुरकुरीत अशी होतात. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 टीस्पून हळद, हिंग, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून ओवा, चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण या पिठामध्ये पाणी न टाकता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे पीठ भिजवताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपली भजी कुरकुरीत अशी होत नाही. आता आपली भजींसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याची भजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये छोटी छोटी कोबीची भजी सोडून घेऊ. आता आपण आपल्या भजींना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व त्याचसोबत नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हालाच मिळेल.
आता आपल्या भजींना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण भजी तेलामधून काढून घेऊ. पावसाळा स्पेशल गरमागरम कुरकुरीत अशी कोबीची भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.